tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. देशभरात लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या असून आपल्या राज्यात देखील अद्यापही प्रत्येक राजकीय पक्षाकडून उमेदवाराची चाचपणी सुरूच आहे. याच दरम्यान मागील आठवड्यात महायुतीकडून भाजपचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार अशी चर्चा होती. पुण्याच्या उमेदवारीसाठी मोहन जोशी, अरविंद शिंदे आणि रविंद्र धंगेकर यांच्यासह 20 जण इच्छुक होते. त्यामुळे नेमकी कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले होते. मात्र अखेर आज काँग्रेसकडून 7 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रविंद्र धंगेकर यांना पुणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला आहे. त्या पार्श्वभूमीवर रविंद्र धंगेकर यांच्यासोबत संवाद साधला असता ते म्हणाले की, मी आजवर 10 निवडणुका लढवल्या आहेत. त्या प्रत्येक निवडणुकीत जनता माझ्या पाठीशी राहून मला विजयी केले आहे. पुणे लोकसभा निवडणूक ही जनतेची असून चुरशीची होणार नाही. मागील 10 वर्षात भाजपचा कारभार जनतेने पाहिला आहे. त्या कारभाराला देशातील जनता वैतागली आहे. ही पुणेकरांची लढाई असून ही लढाई पुणेकर जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि मी पुणेकर नागरिकांचा उमेदवार असणार आहे. पण आज एक सांगू इच्छितो की मागील 10 वर्षात सर्वसामान्य नागरिकांना भाजप फसवीत आले आहे. तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जनता भाजपला फसवणार हे मात्र निश्चित, अशी भूमिका यावेळी त्यांनी मांडली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.